नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आता थोडंसं पुढचा पार्ट बघायचा आहे नॅशनल इन्कमशी संबंधित. काल आपण NSOची गोष्ट केली होती, CSO, NSSO आणि या दोघांचं विलिनीकरण करून CSO. So आता CSO जे आहे म्हणजे सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑफिस, ह्या NSOचाच एक भाग आहे डिपार्टमेंटसारखा, म्हणून त्याच्याविषयी थोड्याशा एक दोन पॉईंट्स फक्त ॲडिशनल बघायचे आहेत. एक म्हणजे याचं मुख्यालय आहे दिल्लीला, ओके, हेडक्वार्टर दिल्लीला. आणि याची जी औद्योगिक सांख्यिकी म्हणजे इंडस्ट्रीयल स्टॅटिस्टिक्स, म्हणजे इंडस्ट्रीशी संबंधित स्टॅटिस्टिकल माहिती गोळा करणारं, त्याच्यावर प्रक्रिया करणारं ही जी विंग आहे किंवा हे जे त्याचं डिपार्टमेंट आहे हे आहे कलकत्त्याला. Okay, right. याची कामं नेमकी कोणकोणती, ही CSOचीच जी वेबसाईट आहे त्याच्यावरनं मी हा स्क्रीनशॉट घेतलेला आहे, त्याच्यावरनं आपण यांची कार्य बघू. पहिलं म्हणजे की planned development of statistical system in the country, म्हणजे इन जनरल देशामध्ये जी स्टॅटिस्टिकल सांख्यिकीय सिस्टीम आहे, म्हणजे राष्ट्रीय कारणांसाठी जी सांख्यिकीचा वापर करायचा आहे तो नेमका कसा करायचा, त्याचे नॉर्म्स म्हणजे निकष, स्टँडर्ड, काय स्टँडर्ड सेट करायचे, कोणत्या पद्धती वापरायच्या, त्या पद्धतीमध्ये किती डेव्हिएशन्स अलाव असतील, कोणत्या गोष्टीसाठी कोणती पद्धती वापरायची वगैरे वगैरे, अशा पद्धतीने सांख्यिकी पद्धती डेव्हलप करणे संपूर्ण देशासाठी म्हणून ते एक महत्त्वाचं काम आहे. त्याच्यानंतर बघा, सगळ्याच ज्या मिनिस्ट्रीज असतात म्हणजे सगळे जे गव्हर्नमेंटचे मंत्रालय असतात त्या सगळ्यांमध्ये काही ना काही सांख्यिकी काम चालू असतं, राईट, प्रत्येक मिनिस्ट्रीमध्ये. तर त्या सगळ्या मिनिस्ट्रीजमध्ये, सगळ्या मंत्रालयांमध्ये जे कामं चालली असतात सांख्यिकीय कामं, त्यांच्यामध्ये बेसिकली कोऑर्डिनेशन करणं, समन्वय साधणं, ओके. त्याच्यानंतर स्टेट स्टॅटिस्टिकल ब्युरोज असतात, म्हणजे राज्यांच्या स्तरावरचे जे सांख्यिकीय ब्युरो असतात त्यांच्याशी समन्वय साधणं, आणि इन जनरल सगळी मंत्रालयं आणि सगळी राज्य यांना सांख्यिकीय माहिती कशी गोळा करावी, तिचं ॲनालिसिस कसं करावं, कोणते नॉर्म्स, स्टँडर्ड्स वगैरे याच्या बाबतीत इन जनरल गायडन्स देणं, मार्गदर्शन करणं, त्यांच्यामध्ये समन्वय साधणं, हे कामसुद्धा सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑफिस करत असतं, राईट. हां, आता हे जरूर लक्षात ठेवा की कोणते कोणते इंडायसेस हे ही CSO prepare करतं. एक म्हणजे IIP, पक्क लक्षात ठेवा, IIP, index of industrial production, index of industrial production म्हणजे औद्योगिक उत्पादनाची इंडेक्स किंवा निर्देशांक, औद्योगिक उत्पादनाचा निर्देशांक IIP.
याचा डेटा गोळा करते आणि हे IIPचा डेटा रिलीज करते एव्हरी मंथ दर महिन्यामध्ये ॲज ए क्विक एस्टिमेट्स, म्हणजे थोडंसं सॅम्पल घेऊन क्विक एस्टिमेट्स म्हणजे असे त्वरितचे अंदाज दर महिन्याला IIPचे रिलीज करते CSO. त्याच्यानंतर ASI म्हणजे annual survey of industries, annual survey of industry. Okay, आता हा काय असतो, जे ऑर्गनाइज्ड मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर आहे, म्हणजे जे संघटित मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर आहे, औद्योगिक क्षेत्र आहे संघटित, म्हणजे कंपन्या, मोठमोठ्या फॅक्टरीज वगैरे वगैरे, यांचा सगळा डेटा गोळा करून त्याच्यामध्ये काय वाढ आहे, त्याचं नेमकं प्रमाण कशाचं किती आहे, औद्योगिक क्षेत्राचं प्रमाण म्हणजे कोणतं औद्योगिक क्षेत्र किती कॉन्ट्रीब्यूट करते वगैरे वगैरे, याचा ॲन्युअल सर्वे म्हणजे वार्षिक सर्वेक्षण कशाचं, इंडस्ट्रीचं म्हणजे उद्योगांचं वार्षिक सर्वेक्षण, ॲन्युअल सर्वे ऑफ इंडस्ट्रीज, उद्योगांचं वार्षिक सर्वेक्षण हे सुद्धा रिलीज करतो. ओके, सो IIP आणि ASI. त्याच्यानंतर periodic all India economic censuses, म्हणजे जशी जनरल आपल्याला सेन्सस हा शब्द माहिती आहे जनगणनेच्या हिशोबाने, जर दर 10 वर्षांनी होतं नॉर्मली, तसं इकॉनॉमिक सेन्सस म्हणजे आर्थिक गणना पेरियॉडिकली, अशी फिक्स नाही काय, पण एक विशिष्ट कालावधीनंतर वेगवेगळ्या बाबतीतली आर्थिक गणना, आर्थिक सेन्सस. ओके, हे. त्याच्यानंतर सोशो इकॉनॉमिक सर्वे, म्हणजे सोशो म्हणजे सोशल, इकॉनॉमिक म्हणजे आर्थिक, सो सामाजिक आर्थिक सर्वेक्षण करणं. कारण काय असतं की गव्हर्नमेंटला वेगवेगळी धोरणं बनवण्यासाठी सुद्धा महत्त्वाचे सर्वे आवश्यक असतात आणि ते सोशो आणि इकॉनॉमिक असे असतात. म्हणजे काय, सोशो म्हणजे सोशल, इकॉनॉमिक म्हणजे आर्थिक, म्हणजे बाबा की जे वेगवेगळे उत्पन्न गट आहेत ते वेगवेगळे उत्पन्न गट आणि त्यांची सामाजिक स्थिती यांचा काही संबंध आहे का, वेगवेगळ्या जाती आणि त्यांचं उत्पन्न यांचा काही संबंध आहे का, वेगवेगळे धर्म त्यांचं उत्पन्न किंवा त्यांचे प्रॉब्लेम्स, आर्थिक प्रॉब्लेम्स यांचा काही संबंध आहे का, वेगवेगळे लिंग, समजा महिला, पुरुष, बालक, हे एक क्लासिफिकेशन झालं, हे सोशल क्लासिफिकेशन झालं, त्याचा आणि आर्थिक स्थितीचा किंवा त्यांच्याशी संबंधित प्रॉब्लेम्स यांचा काही संबंध आहे का, अशा पद्धतीचे सोशो इकॉनॉमिक सर्वे हे करणं. ओके, हे सुद्धा करत नाही होतो. तर हे मेन मेन त्यांची कामं आहेत. Okay, dissemination of statistical information, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी सगळी स्टॅटिस्टिकल इन्फॉर्मेशन आहे, सांख्यिकी माहिती आहे, हिचं डिसेमिनेशन म्हणजे हे प्रसारित करणं, सगळ्यांना अवेलेबल करून देणं. Okay, right.
त्याच्यानंतर maintains liaison with international statistical organization such as United Nations Statistical Division. म्हणजे बघा, आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा वेगवेगळ्या सांख्यिकीय संस्था कार्यरत असतात. त्या आंतरराष्ट्रीय स्तरावर वेगवेगळ्या देशांमध्ये तुलना करता यावी यासाठी कोणते स्टँडर्ड्स वापरले गेले पाहिजेत, कोणत्या सांख्यिकीय पद्धती वापरल्या गेल्या पाहिजेत, याच्या बाबतीत वेगवेगळ्या वेळी मार्गदर्शन करत असतात. जसं युनायटेड नेशन्स म्हणजे संयुक्त राष्ट्रांचा सांख्यिकीय विभाग आहे. Okay, United Nations Statistical Division UNSD. आणि आणखी अनेक आहेत. हे बघा, एसकॅप आहे, त्यानंतर SIAP आहे, ADB आहे, एशियन डेव्हलपमेंट बँक, फाओ आहे, फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशन वगैरे. अशा ज्या आंतरराष्ट्रीय संस्था आहेत की ज्यासुद्धा सांख्यिकीय बाबींवर काम करतात, त्यांच्याशी कोऑर्डिनेशन किंवा संबंध, परस्पर संबंध मेंटेन करणं आणि वेळोवेळी त्यानुसार आपल्या पद्धतीमध्ये काही बदल आवश्यक आहेत का वगैरे वगैरे ते करणं. ओके, राईट. हां, हे एक महत्त्वाचं, प्रिपेअर्स नॅशनल अकाउंट्स. आता आपला जो सगळा इंटरेस्टचा भाग आहे, आता ॲक्च्युली आपण त्या सर्वेमध्ये वगैरे जास्त इंटरेस्टेड नसतो. Economics जे आपण स्पर्धा परीक्षांच्या दृष्टीने बघतो त्यात आपल्याला फक्त ते राष्ट्रीय उत्पन्न वगैरे वगैरे त्याशी जास्त घेणं देणं असतं. हे जे नॅशनल अकाउंट्स आहेत हे सगळं येतं नॅशनल अकाउंट्स या सदराखाली. सो हे नॅशनल अकाउंट्स सगळं म्हणजे ज्याच्यामध्ये नॅशनल प्रॉडक्ट, ज्याच्यात GDP, GVA, NDP, NNP सगळं आलं. गव्हर्नमेंट अँड प्रायव्हेट कन्झम्पशन म्हणजे शासनाचा उपभोग, म्हणजे शासनाने केलेला उपभोग म्हणजे खर्च, कन्झम्पशन काय म्हणतात त्याला आपण, उपभोग घेतलेला, वापरलेल्या वस्तू त्याच्यावर केलेला खर्च. प्रायव्हेट कन्झम्पशन म्हणजे शासन सोडून बिगर शासकीय कन्झम्पशन किती, त्याच्यावरचा खर्च. कॅपिटल फॉर्मेशन म्हणजे भांडवल निर्मिती किती झाली देशामध्ये. सेव्हिंग्ज म्हणजे किती बचती झाल्या. Capital stock, consumption of fix capital म्हणजे घसारा वगैरे वगैरे, हे सगळं. आणि त्याचबरोबर स्टेट डोमेस्टिक प्रॉडक्टसुद्धा, म्हणजे राज्या राज्यांचे ढोबळ त्यांचं राज्यांचं राज्य उत्पन्न वगैरे वगैरे, हे सगळं यांना मिळून आपण म्हणतो नॅशनल अकाउंट्स. ओके, राष्ट्रीय लेखे. हे सगळं तयार करणं, प्रकाशित करणं, हे सगळं काम CSO करत असते. Okay, right. त्याच्यानंतर सॅम्पल सर्वेज, ते आपण बघितलंच आहे. ओके, कशा कशाचे सॅम्पल सर्वे? एम्प्लॉयमेंट म्हणजे रोजगार, कन्झ्युमर एक्सपेंडिचर उपभोगावरचा काय खर्च होतो आहे, हाऊसिंग कंडिशन्स कशा आहेत, लिटरसी लेवल म्हणजे साक्षरता, हेल्थ म्हणजे आरोग्य, न्यूट्रिशन म्हणजे पोषण, फॅमिली वेलफेअर कुटुंब कल्याण वगैरे वगैरे, याचे वेळोवेळी सॅम्पल सर्वे करत असतं, म्हणजे नमुना सर्वेक्षण करत असतं. कशासाठी? जेणेकरून शासनाला धोरणं तयार करण्यासाठी योग्य तो इनपुट मिळावेत यासाठी. Okay, right.
ओके, एक नॅशनल स्टॅटिस्टिकल कमिशन म्हणजे राष्ट्रीय सांख्यिकी आयोग, याच्याविषयी पण थोडंसं लक्षात ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की गव्हर्नमेंटने आपल्या एका ठरावाद्वारे 1 जून 2005 रोजी, ओके, एक नॅशनल स्टॅटिस्टिकल कमिशन स्थापन केलं होतं. कधी? 1 जून 2005 मध्ये, 5 रोजी. ओके, नाव याच्या बाबतीत कोणाचं रेकमेंडेशन होतं तर रंगराजन समिती. ओके, रंगराजन समिती. हे लक्षात ठेवा की राष्ट्रीय सांख्यिकी आयोग, नॅशनल स्टॅटिस्टिकल कमिशन हे कशाने स्थापन झालं होतं, कोणत्या समितीच्या शिफारसीने? तर रंगराजन समितीची शिफारस. आणि रंगराजन समितीची जी शिफारस होती 2001 मध्ये होती आणि विथ इफेक्ट फ्रॉम म्हणजे 1 जून 2005ला रिझॉल्युशन होतं. एक लक्षात घ्या की 1 जून 2005 रोजी शासनाने ठराव पास केला होता की राष्ट्रीय सांख्यिकी आयोग स्थापन केला जाईल आणि प्रत्यक्षात तो कधी स्थापन झाला? 12 जुलै 2006. 1 जून 2005चं ठराव 12 जुलै 2006 पासून. त्याच्यामुळे जर प्रश्न विचारला की राष्ट्रीय सांख्यिकी आयोग कधीपासून स्थापन झाला किंवा कधी स्थापन झाला, तर त्याचं उत्तर असेल 12 जुलै 2006. Okay, right. हे कशी संबंधित होतं की पॉलिसीज म्हणजे धोरणं, प्रायोरिटीज म्हणजे प्राधान्यक्रम आणि स्टँडर्ड्स म्हणजे बेसिकली महत्त्वाचे निकष हे सांख्यिकीय बाबतीमध्ये एस्टॅब्लिश करणं. सांख्यिकीय बाबतीत काय स्टँडर्ड्स असले पाहिजेत, काय प्राधान्यक्रम असले पाहिजेत वगैरे वगैरे. याच्यामध्ये असतात एक चेअरमन किंवा एक चेअरपर्सन. ओके, एक चेअरपर्सन म्हणजे एक अध्यक्ष आणि 4 मेंबर्स. ओके, 4 मेंबर्स. ठीक आहे, एक अध्यक्ष आणि 4 मेंबर्स. आणि सध्या जे आहे हे बघा, हे आपण तिथल्या वेबसाईटवरूनच घेतलेलं आहे. प्रेझेंट मेंबर्स ॲज ऑन म्हणजे 24 एप्रिल 2024 पर्यंतची जी इन्फॉर्मेशन आहे त्यानुसार जे चेअरमन आहेत ते आहेत प्रोफेसर राजीव लक्ष्मण करंदीकर. हे जरूर लक्षात ठेवा की नॅशनल स्टॅटिस्टिकल कमिशन म्हणजे राष्ट्रीय सांख्यिकी आयोगाचे सध्या चेअरमन कोण आहेत, चेअरपर्सन कोण आहेत? राजीव लक्ष्मण करंदीकर. कधीपासून आहेत ते? 8 डिसेंबर 2022 पासून आतापर्यंत. आणि इतर जे मेंबर्स आहेत प्रोफेसर ए गणेश कुमार, देवाशिष कुंडू, मुकेश मोहनिया, असित कुमार संधू हे मेंबर्स आहेत. यांचे हे काही लक्षात ठेवायची गरज नाही, सहज म्हणून वाचून दाखवलं. अध्यक्ष मात्र जरूर लक्षात ठेवा, राजीव लक्ष्मण करंदीकर.
ओके. आता हे जे CSO national accounts तयार करते, GDP मोजते म्हणजे नॅशनल इन्कम मोजते वगैरे वगैरे, हे नॅशनल इन्कम मोजत असताना आपली जी संपूर्ण इकॉनॉमी आहे, जी अर्थव्यवस्था आहे, त्या अर्थव्यवस्थेचं काही विभागांमध्ये किंवा सेक्टर्समध्ये क्लासिफिकेशन करते की बाबा हे सेक्टर, हे सेक्टर, हे सेक्टर, संपूर्ण याला, कारण प्रत्येकाला वेगळं नाव देणं शक्य नाही ना. लाखो प्रकारच्या ॲक्टिव्हिटी आपल्या इकॉनॉमीमध्ये होत असतात, प्रत्येकाला कसं काय नाव देणार? त्याच्यामुळे विशिष्ट गोष्टी क्लब करून एक सेक्टर तयार केला जातो. हे सेक्टर्स कोणते आहेत? एकूण किती सेक्टर्स आहेत? एकूण सेक्टर्स 11. आता बघा, हे जी लेटेस्ट 2015 नंतरच्या गाईडलाईन्स आहेत, म्हणजे 2015मध्ये आपली सिस्टीम चेंज झाली, ते आपण पुढच्या ह्याच्यात बघणारच आहोत, कारण तो महत्त्वाचा टॉपिक आहे की 2015 नंतरची जी सिस्टीम आहे तिच्यात आणि आधीच्या सिस्टीममध्ये काय बदल होता. ही जी 2015 पासून नवीन सिस्टीम अस्तित्वात आलेली आहे त्यानुसार जे आकडे प्रकाशित होतात त्या आकड्यांमध्ये सगळे इकॉनॉमीचे आकडे 11 सेक्टर्समध्ये डिव्हाइड केलेले असतात. किती? 11. कोणते कोणते? पहिला आहे कृषी, वानिकी आणि मत्स्य व्यवसाय. हे मी हिंदीतले घेतले आहे, मराठीला साम्य आहे म्हणून. कृषी म्हणजे ॲग्रिकल्चर, वानिकी म्हणजे वने, ओके, म्हणजे फॉरेस्ट्री, आणि मत्स्य व्यवसाय म्हणजे फिशिंग. ओके, हा एक मेन सेक्टर आहे. त्याच्यामध्ये मग सब सेक्टर आहेत, म्हणजे फसले म्हणजे पिके, पशुधन, त्याच्यानंतर वानिकी म्हणजे वन्य वन उपज म्हणजे वनांमधले, जंगलांमधले उपज, आणि मत्स्य व्यवसाय, हे त्यातले सब टॉपिक झालं. सो एक महत्त्वाचा टॉपिक कोणता? कृषी, वन्य आणि मत्स्य. त्याच्यानंतर खनन आणि उत्खनन, त्याला मायनिंग आणि क्वारिंग म्हणतात. खनन आणि उत्खनन हा दुसरा, म्हणजे थोडक्यात जे खनिजांचं खनन होतो मेनली ते. त्याच्यानंतर मॅन्युफॅक्चरिंग, याला आपण मराठीत कारखानदारी पण म्हणतो किंवा औद्योगिक पण म्हणू शकतो. ओके, सो कारखानदारी किंवा औद्योगिक किंवा विनिर्माण. ओके, याच्यामध्ये बघा खाद्य उत्पादनं, पेय उत्पादनं, तंबाखू, वस्त्र, चर्म म्हणजे चामड्याची उत्पादनं, मेटल, धातू, मशिनरी, इतर उपकरणं वगैरे वगैरे. सो हे सगळं मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे कारखानदारी किंवा औद्योगिक झालं. ठीक आहे, हा तिसरा झाला. चौथा जो आहे तो आहे वीज, गॅस पिण्याचं पाणी म्हणजे पेयजल आणि इतर युटिलिटी सर्व्हिसेस, इतर उपयोगी सेवा. काय काय? वीज, गॅस, पाणी, पेयजल, ओके, आणि इतर. हे चौथं. पाचवं आहे कन्स्ट्रक्शन म्हणजे बांधकाम किंवा निर्माण. ओके, बांधकाम किंवा निर्माण. ओके, नंतर सहावा सेक्टर आहे तो म्हणजे व्यापार, मरम्मत म्हणजे मेंटेनन्स. ओके, हॉटेल आणि रेस्टॉरंट, जलपानगृह म्हणजे रेस्टॉरंट. सो हॉटेल, रेस्टॉरंट, व्यापार आणि मेंटेनन्स हा 6 नंबरचा. 7 नंबरचा जो आहे तो आहे transport, basically transport, storage, communication म्हणजे परिवहन, भंडारण, स्टोरेज म्हणजे भंडारण किंवा साठा, साठवणूक, संचार म्हणजे कम्युनिकेशन वगैरे वगैरे. ओके, हे झालं 7 नंबरचं. त्याच्यातले हे उपप्रकार काय आहेत मग, उपसेक्टर्स काय आहेत? रेल्वे, हे रस्ते, जलपरिवहन म्हणजे नद्यांमधलं वगैरे किंवा समुद्रांमधले जहाजांद्वारे होणारं परिवहन, वायू परिवहन म्हणजे विमानं वगैरे वगैरे. ठीक आहे, हे गोडाऊन्स वगैरे, भंडारण म्हणजे. हा झाला 7वा. त्याच्यानंतर आठवा आहे फायनान्शियल सर्व्हिसेस म्हणजे वित्तीय सेवा म्हणजे बँका, विमा वगैरे वगैरे. 9वा आहे रिअल इस्टेट म्हणजे स्थावर मालमत्ता म्हणजे जमीन वगैरे वगैरे ते. त्याच्यानंतर घरं, हे सगळं. 10वं आहे लोकप्रशासन आणि रक्षा म्हणजे काय? पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे लोकप्रशासन आणि डिफेन्स म्हणजे संरक्षण. सो लोकप्रशासन म्हणजे थोडक्यात काय की गव्हर्नमेंटचं ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे इवन अधिकारी वगैरे हे सगळं आलं. लोकप्रशासन आणि संरक्षण म्हणजे आर्मी वगैरे वगैरे ते सगळं आलं. आणि 11 अन्य सेवा आहे म्हणजे अदर सर्व्हिसेस, की या पहिल्या 10मध्ये जे काही बसत नसेल ते उरलेलं म्हणजे इतर सेवा. ठीक आहे, ओके. आता हे जे 11 वेगवेगळे सेक्टर्स पाडले जातात आणि या 11 सेक्टर्सचं मिळून राष्ट्रीय उत्पन्नाची मोजणी केली जाते. तर या प्रत्येक सेक्टरची आपली आपली एक खासियत असते. त्या खासियतनुसार त्या सेक्टरचं उत्पन्न कसं मोजायचं हे ठरवलं जातं. तर याच्यामध्ये काय करा तुम्ही, असं प्रत्येक सेक्टरचं उत्पन्न कोणत्या पद्धतीने, कारण आपल्याला माहित आहे की उत्पन्न 3 पद्धतीने मोजता येतं. एक म्हणजे उत्पादन पद्धत म्हणजे प्रॉडक्ट मेथड, म्हणजे किती वस्तू तयार झाल्या. दुसरं उत्पन्न मेथड म्हणजे ख वे व्या न, खंड, वेतन, व्याज, नफा या मार्गाने कोणतं कोणतं उत्पन्न किती मिळालं लोकांना, हे उत्पन्न पद्धत म्हणजे इन्कम मेथड. आणि तिसरी एक्सपेंडिचर मेथड म्हणजे खर्च पद्धत, की ज्याच्यामध्ये बाबा वेगवेगळ्या उपभोग वस्तूंसाठी किंवा गुंतवणूक वस्तूंसाठी किती खर्च झाला इकॉनॉमीमध्ये तो खर्च मोजणं.
मग आता आपल्याला माहिती आहे की एकूण 11 प्रकारच्या सेवांचं क्लासिफिकेशन केलेलं आहे CSOने. मग NSOने याचं वेगवेगळ्या सेक्टरचं उत्पन्न कोणत्या पद्धतीने मोजलं जातं? तर बघा, जो पहिला सब पार्ट आहे ॲग्रिकल्चर म्हणजे कृषी, वने आणि मत्स्य व्यवसाय यांचं P म्हणजे प्रॉडक्शन मेथड म्हणजे किंवा सॉरी प्रॉडक्ट मेथड म्हणजे उत्पादन पद्धतीने. ओके, सो पहिलं जे कृषी आणि कृषी संलग्न आहेत त्याचं कशा पद्धतीने मोजलं जातं? प्रॉडक्ट मेथडने, म्हणजे किती उत्पादन झालं, किती गहू, किती तांदूळ, किती ज्वारी, बाजरी, डाळी वगैरे वगैरे, किती क्विंटल मासे, किती क्विंटल किंवा किती किलो हे लाकूड किंवा अन्य वन्य उत्पादन तयार झाले, अशा पद्धतीने प्रॉडक्ट मेथडने कृषी आणि संलग्न. ओके, खनन आणि उत्खनन हा जो दुसरा आहे याचं पण प्रॉडक्ट मेथडनेच, म्हणजे बाबा किती ब्रास वाळू हे झाली किंवा किती ब्रास मॅंगनीज निघालं, किती क्विंटल म्हणजे हजारो क्विंटलमध्ये हे कोळसा निर्माण झाला वगैरे वगैरे. सो खनन आणि उत्खनन याची पण मोजणी कशा पद्धतीने होते? प्रॉडक्ट मेथडने. ओके, मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे हे खाद्य उत्पादनं, पेय, वस्त्र, परिधान, मेटल, अमुक डमुक यांचं पण प्रॉडक्ट मेथडने. सो पहिले जे तीन आहेत कृषी, खनिज किंवा खनन आणि मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे कारखानदारी किंवा विनिर्माण किंवा औद्योगिक, या तिघांचं कोणत्या मेथडने? प्रॉडक्ट म्हणजे उत्पादन पद्धतीने. ठीक आहे, किंवा उत्पाद पद्धतीने. आता हे तीन लक्षात ठेवलं. आता एक लक्षात ठेवायचं, जे कन्स्ट्रक्शन आहे, ओके, म्हणजे बांधकाम क्षेत्र आहे, म्हणजे बांधकाम लक्षात ठेवा, घरं बांधतोय आपण किंवा असं डोक्यात ठेवा. याच्यात दोन पद्धती मिक्स केल्या जातात. एक म्हणजे एक पद्धत असते, याला कॉमोडिटी फ्लो मेथड म्हणतात, वस्तू प्रवाह पद्धत, कॉमोडिटी फ्लो, वस्तू प्रवाह पद्धत. याच्या डिटेलमध्ये आपल्याला जायची गरज नाही, फक्त लक्षात ठेवा नाव. तर जी पक्की घरं असतात किंवा पक्कं बांधकाम असतं, पक्क्या बांधकामासाठी म्हणजे बांधकामाचेच दोन प्रकार हा, एक पक्कं बांधकाम, दुसरं कच्चं बांधकाम म्हणजे तात्पुरतं शेड वगैरे असतं, झोपड्या असतात वगैरे वगैरे. सो पक्क्या बांधकामाचं जे मेजरमेंट असतं, मोजणी असते, ती केली जाते कॉमॉडिटी फ्लो मेथडने, म्हणजे वस्तू प्रवाह पद्धतीने. आणि जे कच्चं बांधकाम असतं त्याची मोजणी केली जाते खर्च पद्धतीने. सो थोडक्यात काय की बांधकाम असं जर विचारलं तर बांधकामाची मोजणी कॉमोडिटी फ्लो आणि एक्सपेंडिचर म्हणजे वस्तू प्रवाह आणि खर्च या दोघांची मिक्स म्हणून बांधकामांमध्ये वापरलं जातं. आता हे सोडलं बघा, मग आपण पहिल्या तीन बघितल्या, कृषी, खनन उत्खनन आणि औद्योगिक किंवा विनिर्माण किंवा कारखानदारी. या तिघांसाठी कोणती मेथड? प्रॉडक्ट किंवा उत्पादन मेथड. बांधकामासाठी कॉमोडिटी फ्लो आणि एक्सपेंडिचर मेथड. आणि हे वगळता ज्या उरलेल्या सगळ्या आहेत, म्हणजे या चार झाल्या, या तीन प्रॉडक्ट मेथडने, ही कॉमोडिटी फ्लो आणि एक्सपेंडिचर मेथडने चार झाल्या, उरलेल्या ज्या 6-7 आहेत या सगळ्यांसाठी उत्पन्न म्हणजे इन्कम मेथड वापरली जाते. ठीक आहे, इन्कम मेथड किंवा उत्पन्न पद्धत. थोडक्यात काय की हे तीन लक्षात ठेवा, प्रॉडक्ट मेथड, बांधकामाचं कॉमोडिटी फ्लो आणि एक्सपेंडिचर म्हणजे वस्तू प्रवाह आणि खर्च पद्धत लक्षात ठेवा. हे सोडून सगळे इन्कम मेथड लक्षात, करेक्ट, राईट, ओके. आता स्वातंत्र्यापासून आतापर्यंत कोणत्या वेगवेगळ्या, आता वेगवेगळ्या वेळी अंदाज येतात. आपण जसं पूर्वी बघितलं होतं दादाभाई नौरोजी, दिगबाई, राव वगैरे त्यांनी केल्या होत्या. स्वातंत्र्यानंतर सिस्टमॅटिकली जी आपली स्टॅटिस्टिकल विंग होती त्याच्या तर नावं मी परत परत घेत नाही, त्यांनी जी मेजरमेंट सुरू केली, जे राष्ट्रीय उत्पन्नाची मोजणी सुरू केली, तर वेळोवेळी जो बेस आहे, आपल्याला माहिती आहे की आधारभूत वर्ष एक घ्यावं लागतं. जर आपल्याला कॉन्स्टंट किंमत म्हणजे स्थिर किमतीला मोजायचं असेल तर एक कुठला तरी बेस इयर घ्यावा लागतं, त्याला आधारभूत वर्ष म्हणतात. हे वेळोवेळी चेंज होत गेलं. सो आपले जे सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑफिस आहे, पूर्वी त्याचं नाव ऑर्गनायझेशन होतं, यांनी ज्या वेळोवेळी वेगवेगळ्या या शृंखला म्हणतात यांना, सेरीज, ओके, या शृंखला आतापर्यंत ह्या केल्या त्या आपण बघू. सगळ्यात पहिली जी आली होती 1956मध्ये, तिच्यासाठी आधारभूत वर्ष होतं 1948-49. Okay, right. त्याच्यानंतर साधारणतः बघा हे जनरली आधी दर 10 वर्षांनी चेंज व्हायचं आहे. ओके, सो 56 नंतर साधारणतः 10 वर्षांनी म्हणजे 67मध्ये, म्हणजे साधारणतः 11व्या वर्षी हे बेस इयर जे होतं, जे 48-49 होतं ते चेंज करण्यात आलं आणि 60-61 करण्यात आलं. ओके, त्याच्यानंतर बघा 9 वर्षांनी, सॉरी पुन्हा साधारणतः 11व्या वर्षी 1978मध्ये हे बेस इयर चेंज करून 70-71 करण्यात आलं. पुन्हा 10 वर्षांनी बघा 78 नंतर 10 वर्षांनी 88मध्ये हे 80-81 करण्यात आलं.
नंतर 99मध्ये म्हणजे पुन्हा बघा साधारणतः 11व्या वर्षी हे 93-94 करण्यात आलं. त्यानंतर जानेवारी 2006मध्ये इथे मात्र लवकर लवकर चेंज करण्यात आले, 6मध्ये करण्यात आलं 99 2000 आधारभूत वर्ष. पुन्हा 4 वर्षांनी 10मध्ये चेंज करण्यात आलं, 2004-5 हे आधारभूत वर्ष करण्यात आलं. आणि लास्ट जे आहे 30 जानेवारी 2015, 30 जानेवारी 2015 रोजी आधारभूत वर्ष करण्यात आलं 2011-12. आणि तुम्हाला जर आठवत असेल, मागे मी एक करंट अफेअर्सवर आधारित एक व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये मी म्हटलं होतं की आत्ताच मागच्या आठवड्यामध्ये, म्हणजे मी आता तुमच्याशी जुलैमध्ये बोलतो आहे, म्हणजे जूनच्या लास्ट वीकमध्ये एक आयोग 26 जणांचा आयोग नेमण्यात आलेला आहे. कशासाठी? हे आधारभूत वर्ष बदलण्यासाठी किंवा याच्या बाबतीत विचार करण्यासाठी, म्हणजे हे आता बदलण्याची शक्यता आहे. पण आत्ताच्या घडीला जोपर्यंत आपण 2024ची गोष्ट करतो आहे त्यावेळी आधारभूत वर्ष कोणतं आहे? 2011-12. ओके, म्हणजे जिथे आपण स्थिर किमती मोजतो त्या 11-12च्या हिशोबाने. Okay, right. So आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आपण कव्हर करणार आहोत, तो म्हणजे की 2015मध्ये हे जे 2015मध्ये बदललं, हा तर एक बदल होता फक्त की आधारभूत वर्ष बदललं, 2011-12 केलं आधारभूत वर्ष. याच्या व्यतिरिक्त अजून काही फार महत्त्वाचे बदल कशा म्हणजे कोणत्या पद्धतीने मोजलं जाईल आणि काय मोजलं जाईल याच्या बाबतीत केले होते, ते नेमके बदल परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. Okay, thank you very much.